हॅलो मैत्रिणींनो, आता सध्या इलेक्शनचं टाईम आहे आणि या इलेक्शन टाईमच्या दरम्यामध्ये आमच्या इथे आमच्या प्रभागात उभे असणारे उमेदवार हे आमच्या सोसायटीमध्ये आले होते आणि त्यावेळेस त्या जी उभा असणारे उमेदवार ही एक स्त्री होती आणि त्यांनी समाजासा म्हणजे समाजकार्यामध्ये त्या फारशा अशा ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांचा एक ग्रुप आहे ज्याच्यामध्ये अशा अनेक उपक्रम जे ते आहेत चालवतात त्याच्याबद्दल माहिती असते किंवा खूप साऱ्या महिला त्या ग्रुपमध्ये एकत्र असतात. आणि आपल्याला कसं असतं की एखादी आपल्या बिल्डिंगमध्ये पिकोफॉल करणारी बाई माहीत असेल तर आपण तिच्याकडंच जातो. शेजारी तिच्यापेक्षाही चांगलं काम करणारी, वेगळी डिझाईन शिवून देणारी, ब्लाऊज शिवून देणारी बाई आपल्याला माहिती नसते. परंतु ना ह्या ग्रुपच्या माध्यमातनं एक लक्षात आलं की आपल्या आजूबाजूला खूप छान छान गोष्टी आहेत ज्या आपल्याला अजून माहीत नाही. घरगुती शुद्ध हायजेनिक अशा खाद्यपदार्थ बनवणाऱ्यासुद्धा बायका आहेत, परंतु नॉलेज अभावी किंवा भेटी नस नसल्या होत कारणास्तव आपल्याला त्या माहीत नाही. मला ह्या व्हिडिओचा व्हिडिओ काढण्याचा उद्देश असा होता माझा की आता मकरसंक्रांत येणार आहे आणि त्यामध्ये बऱ्याचशा बायका ह्या वाण देत असतात, हळदी कुंकवाचे छान छान कार्यक्रम बायका करत असतात. त्याच्यामध्ये युनिक असं वेगळं असं काहीतरी देण्याची इच्छा त्यांची असते आणि त्याच्यासाठी त्या रविवार पेठ इकडे तिकडे भरपूर ठिकाणी फिरतात. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून, हा व्हिडिओ किती लोकांपर्यंत पोहोचेल मला माहीत नाही, परंतु ह्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की म्हणजे हा ग्रुप ज्या वेळेस मी बघितला त्याच्यामध्ये अशा अनेक स्त्रिया आहेत की ज्या घरगुती काळे मसाल्यांचे छोटे छोटे पाऊच किंवा हँडमेड असे छोटे छोटे पाऊचेस असतात किंवा वेगवेगळे मसाले, तळणीचे पदार्थ, त्यानंतर छोटे छोटे जे इंटिमेशन ज्वेलरी त्यांच्याकडं मिळते किंवा अनेक काही गोष्टी असतात की ज्या त्या घरगुती करतात आणि आपण किंवा कुणाकडे सेंद्रिय गूळ मिळतो, कुणाकडं अनेक काही वेगळ्या गोष्टी असतात की ज्या आपल्याला त्यांच्याकडनं घेता येऊ शकतात. त्यामुळे मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून हे सांगायचं आहे की आपण जे चायना प्रोडक्ट्स बाहेरून खरेदी करतो तर ते न करता किंवा प्लॅस्टिकची काचेची डबडी डुबडी जे गोळा करतो आणि ते वाण म्हणून देतो, तर त्यापेक्षा तुमची जर म्हणजे अशा ग्रुपच्या माध्यमातनं किंवा तुमच्या ओळखीच्या माध्यमातनं कोणी स्त्री जर घरगुती काही बनवत असेल, भले थोडासा रेट जास्त असेल तरीसुद्धा मला असं वाटतं की आपण त्या आपल्या महिलांना पुढं नेलं पाहिजे, त्यांच्या गोष्टी खरेदी केल्या पाहिजेत आणि जेणेकरून आपल्याला लोकांचं विकण्यापेक्षा आपण स्वावलंबी होऊन मेड इन इंडियाच्या गोष्टी आपण विकू. अनेक स्त्रिया ज्या असतात ना त्या छोटे छोटे लटकन बनवत असतात किंवा ज्वेलरी बनवत असतात किंवा वेगवेगळ्या गोष्टी विकत असतात किंवा कोणी कोणी छोटेसे लाडू विकत असतात, जेणेकरून ते गोष्टी कारणीही लागतात आणि त्यांनाही त्यांचा परतावा मिळतो किंवा त्यांनाही रोजगार मिळतो, त्यांनाही बऱ्याचशा गोष्टी मिळतात आणि आपल्याकडनं त्यांची पब्लिसिटी चार लोकांमध्ये होते. तर एक आपण हा चेंज करून बघूयात, बघू काय होतंय. मी स्वतः तर करणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा आणि माझी संकल्पना म्हणजे माझा म्हणण्याचा उद्देश तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर प्लीज त्याला फॉलो करा. एखाद्या जरी स्त्रीने ही गोष्ट फॉलो केली तरी पण हा व्हिडिओ बनवण्याचं मला आनंद वाटेल. म्हणजे खरंच काही काही लोकं ते छोटे छोटे लाडू बनवत असतात किंवा आपण नाही का तिरगुळ वगैरे आणत असतो किंवा तिळाचे गुळाचे लाडू आपण वाणाच्या वेळेस आपण देतो. तर ते लाडू दुकानातनं आणण्यापेक्षा असे गृह उद्योग ज्यांचे असतात, ज्या घरच्या घरी छोट्या छोट्या क्वांटिटीमध्ये बनवतात, नक्कीच आपण त्यांच्याकडनं ह्या गोष्टी घेऊ शकतो. त्यांनाही दोन रुपयाचा फायदा आणि आपणही हायजीन मेंटेन करून समोरच्याला काहीतरी गोष्ट देतो याचा आपल्याला समाधान. तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब मात्र.